आज आपण या मोरवंची, तालुका mohol, जिल्हा सोलापूर येथील प्रार्थना या अनाथ आश्रमामध्ये जो आमचा हा प्रसाद मोहिते इतक्या सुंदर प्रकारे, एवढ्या चांगल्या प्रकारे हे सगळं मागच्या जवळपास 6-7 वर्षापासून तो करतोय आणि त्यांची पत्नी अनुताई, ह्या दोघांनी त्यांचं संसारिक सुख सगळं त्यागून हे सगळं केलंय. खऱ्या अर्थानं संतांनी सांगितलंय, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. एवढं हे सगळं त्याग करून एक दिवस जेवण देणं किंवा एक दिवस एखादा कार्यक्रम येऊन करणं सोपं आहे, पण सतत 6-7 वर्ष हे सगळं करायचं हे सोपं नाही. ही जी बारकी चिरकी ही सगळी लेकरं दिसतायत, ही सगळी मुलं कुणाला आई नाहीत, कुणाला वडील नाहीत, आणि जे वयस्कर मागं पलीकडे सगळी माणसं दिसतायत त्यांची मुलं त्यांना सांभाळत नाहीत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या सगळ्यांच्या सोबत
और इस मंदिर को भारी आक्रमण कर रहे
येऊन हे सगळं उभं करणं, हे सगळं चालवणं आणि आज तागायत शासनाचा एकही रुपया प्रसादला मिळालेला नाही, एक रुपया सुद्धा प्रसादला मिळालेला नाही.
सोलहवीं सदी में मंदिर अपने की
प्रयत्न चालू आहे, प्रयत्न करतोय, पण आज ह्या सगळ्या सणासुदीचा आपण सगळी घरी गोडधोड खातोय, आपण सगळी घरी काहीतरी पुरणपोळी असेल काय असेल सगळं खातोय, पण ह्या लेकरांच्या ताटामध्ये गोड पडलं पाहिजे ह्या उद्देशानं प्रथमेश सारखा कार्यरत असतो आणि प्रथमेशच्या कोऑर्डिनेशननं, त्याच्या समन्वयातनं ही सगळी moholची टीम ही आज या ठिकाणी आली आहे. ह्या सगळ्यांचं जोरात टाळ्या वाजवून तुम्हीच सगळ्यांनी अभिनंदन करायचं आहे. ही एवढे सगळी सुंदर अरेंजमेंट केली आहे. घरी बसून गुलाबजामुन करून भात भाजी सगळं अगदी अगदी चांगलं केलंय. मला एवढंच म्हणायचं आहे की कुठेतरी मंदिरात जाऊन देव शोधण्यापेक्षा देव डोलतो बाळमुखातून, देव बोलतो उंच पिकातून, कधी होऊनी देव भिकारी, अन्नासाठी आर्त पुकारी, अवती भोवती असून दिसेना सोजितोशी आकाश. आकाशात देव शोधण्यापेक्षा मला वाटतं की ह्या सगळ्या रंजल्या गांजल्यांमध्ये बालमुखातनं उंच पिकातनं ह्या सगळ्यातनं हा देव शोधला पाहिजे. आणि हे अतिशय चांगलं सुंदर काम ह्या टीमनं सगळ्या केलंय. ह्या टीमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
प्रसाद आणि अनुताई मागच्या 6-7 वर्षापासून हे सगळं करतायत, त्यांना हातभार म्हणून आज ही सगळी टीम, आज आमचे प्रसाद असतील, आप्पासाहेब असतील, गायकवाड साहेब असतील, संदीप असतील, माने साहेब असतील, दळवे साहेब असतील, भोसले साहेब आहेत, ही सगळी त्यांची घरची टीम आहे, प्रथमेश आहे, पासले साहेब आहेत, कन्हैया आहे, सगळी ही जी माणसं आहेत ही आवर्जून त्यांच्या वेळात वेळ काढून येत आहेत. आणि हा व्हिडिओ करायचा उद्देश म्हणजे सुद्धा इथं पंगत दिली आहे, पोरांना जीव घातलाय हा नाही, परंतु सणासुदीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण घरी दोन घास गोड खातोय त्यावेळेस ज्यांना आईबाप नाहीयेत आणि ज्यांच्या आईबापांना काही मुलं सांभाळत नाहीयेत त्या लोकांसाठी आपण दोन गोड घास त्यांच्या तोंडापर्यंत नेले पाहिजे, त्यांच्या पोटाला आधार दिला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं हे सत्कर्म जे काय रंजले गांजल्यांचं आहे हे केलं पाहिजे. आणि ह्या व्हिडिओमधून त्या सगळ्यांनी प्रेरणा घेऊन मोरवंचीचं प्रार्थना अनाथ आश्रम असेल किंवा असे अनेक महाराष्ट्रातले आहेत जी प्रामाणिकपणे काम करतायत, त्या सगळ्यांसाठी हातभार लावण्यासाठी तुम्ही मी घरातनं बाहेर पडलं पाहिजे. कुणाचा वाढदिवस असेल, कुणाच्या लग्नाचा वाढदिवस असेल, अॅनिव्हर्सरी असेल, ह्या सगळ्या कार्यक्रमात कुठेतरी चार पैसे बिनकामाचे खर्चण्यापेक्षा ह्या चार बालगोपाळात या, वयस्कर माय मावल्यात या, ह्याचा आशीर्वाद 100% लागेल. ह्या जगात आशीर्वादच कामाला येतात. कोरोना महामारीच्या काळात आशीर्वादच कामाला आले आणि हे आशीर्वाद कामाला यावे यासाठी तरी निदान या, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून तुम्ही तुमचं स्वतःचं अभिनंदन, या सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे. आणि हा जेवण झाल्यानंतर अतिशय चांगल्या चित्रपट तुम्हाला सगळ्यांना दाखवला जाणार आहे. त्या चित्रपट दाखवतायत, त्यांनी कोणताही एक रुपयाही न घेता त्या चित्रपटात सुद्धा नियोजन केलं, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि थोड्या वेळात आपण 100% अतिशय जेवण करून चांगला चित्रपट बघू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की.